नमस्कार, आपलं स्वागत आहे राजश्री फाउंडेशन मध्ये. आज या ढगे ताईंचा वाढदिवस आहे, स्वप्ना ढगे. तर आपण सेलिब्रेशन करतोय. आपले डान्सर इंजिन चालू व्हायला, इंजिन ढगे ताईंचं इंजिन चालू व्हायलंय. इकडं तर बघा, इकडं बघून करा.
खरंच आमचा वाढदिवस मी कधीच विसरू शकत नाही. माझ्या जीवनातील जेव्हा मला या दुनियाला मिळाला तो क्षण आणि आमचा भगवंत क्षण दोन्ही जीवनात अविस्मरणीय क्षण म्हणून खूप छान आहे. इतकं छान वाटतं की मला म्हणायला आणि मला त्यावेळेस वाढदिवस होता ना, त्या आनंदाची मला आता पण कारण एवढं चांगलं वाटतंय माझ्या मनातून. बस सगळ्यांचे मनापासून आभार मानते मॅडमचे. मी मॅडमला खरं तर नमस्कार.
खूप छान मॅडम, धन्यवाद.
Thank you.
मला रडायचं रडायचं नसतं, स्ट्रॉंग आहे का? आमच्या क्लासच्या बॉस आहेत या. मॉनिटर आहेत, मॉनिटर पेक्षा पण जास्त आहेत. म्हणजे सगळं सगळं हँडल करतात त्यांनी. मला काय टेन्शन येत नाही अँकरिंगचं म्हणा, कसलंही म्हणा. खूप छान आहे. असंच पुढे जावा. क्लास सोडला तरी स्वतः बॅग सोडू नका.
नाही नाही मॅडम, कधीच विसरू शकणार नाही.
ढगे ताई, सॉरी, अनुराधा ताईंचे खूप खूप अभिनंदन. आणि खूप अभ्यास करून, 15 दिवसातच अभ्यास करून त्यांनी एवढे छान मार्क मिळवले. खूप छान वाटते. बघा, सगळे मला म्हातारी करायला, पण काय करू, जाऊ द्या. फॅट आलाय मग, जाऊ द्या. पुढच्या वर्षी बारीक होणार.
त्यांना पण जेवायला द्या.
ढगेताईंच्या इथं जेवायला गेले. बर्थडेची पार्टी चालू आहे सध्या.
हा, मीच बोलायले.
झुंजारे ताई, त्याचं नाव काय?
म्हणलं.
नाव खूप श्रेयस, विसरून जाते हो श्रेयस भैया.
लय रागिष्ट आहे ना.
आदर्श आहे. हे आमच्या वहिनी साहेब, अर्चना ताई,
स्वामी. खाते बाळा.
अर्चना कोकाटे. लय सिरियस झाल्या तर ते सिरियस होऊ नका, जाऊ द्या, समजून घेतले मी भावना. इकडं संगीता ताई, संगीता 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 बसल्या आता, पण अलका अलका वेगळ्या झाल्या आता. इकडं अलका शिंदे ताई बसल्या आता. सोजवल बिचारी उदास झाले पोट.
सकाळपासून
आणि इकडं पार्थ आणि मिष्टी. त्याचं नाव आदित्य राज आणि ना यशराज, आनंद राज आहे काही.
नाही.
आणि आमच्या ढगे ताई, गिफ्ट आम्ही दुसऱ्या कलरची साडी दिली होती, पण ताईला ही आवडली.
नाही, त्यांच्या नणंदबाईनं सेपरेट दिली त्यांना.
म्हणून खूप खूप छान छान साडी वाटायले. आणि जेवणासाठी खूप धन्यवाद ताई, खूप छान दिसायला ताई.
तुम्ही पण बसा की हो. हा, आपण असं घेऊन बघू शकतो.
मी चालू
काय नाही. सगळं आणते मी.
एवढं त्यांनी बनवलंय स्वयंपाक बघा किती सारा. काय काय बनवलंय बघा, बटाट्याची भाजी, भात, चपात्या आणि खीर. आणि अर्चना ताईंसाठी सेपरेटली कढी बनवल्यात, झटपटवाली कढी.
तडका.
दोनच तडका हो का, दोनच मिनिटात येईल. त्यांना बटाट्याची भाजी खायची नाही म्हणून. चला तर मग जेवूयात आता, भूक लागली आम्हाला पण. भेटू थोड्या वेळात.
कसा वाटला स्वप्नाताईंचा वाढदिवस? खूप छान ना? किती छान एन्जॉय करतात त्या. प्रत्येक प्रोग्राममध्ये ते डान्स करतात, पण स्वतःच्या बर्थडेमध्ये पण खूप छान डान्स केला त्यांनी. खूप छान वाटलं. सर्व महिलांनी मिळून त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन केलं. त्यांनी घरी जेवायला पण बनवलं होतं. खूप छान वाटलं. Thank you ताई जेवणाबद्दल. आणि अनुराधा ताई 12वीला पास झाल्यामुळे त्यांचंही अभिनंदन. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.